नमस्कार बंधू भगिनींनो, आज आपण multibagger stock किंवा मल्टीबॅगर कंपन्या कोणत्या आहेत त्या कंपन्यांचे शेअरचं आपण टेक्निकल आणि फंडामेंटल पाहणार आहोत. त्यातील पहिली कंपनी आहे बर्जर पेंट्स. भारतातील दुसरी सर्वात मोठी आणि आशियातील चौथी सर्वात मोठी पेंट कंपनी आहे. जगातील सातवी सर्वात मोठी सजावटीची पेंट कंपनी आहे. कोलकाता येथे स्थित असलेली बहुराष्ट्रीय पेंट कंपनी आहे. भारतात सोळा उत्पादन युनिट्स आहेत या कंपनीचे आणि पोलंड, रशियामध्ये सुद्धा आहे. डेकोरेटिव्ह पेंट्समधून तर उर्वरित औद्योगिक विभागातून रेव्हेन्यू यांना मिळतो. बर्जरकडे Tata motor, Ashok Leyland, Mahindra and Mahindra company, Hero MotoCorp, Force इत्यादी औद्योगिक क्षेत्रातील अनेक नामांकित ग्राहक आहेत. रशिया, नेपाळ, बांगलादेश, युरोपमधील देश या देशात बर्जर पेंटची उपस्थिती आहे. यू पीमध्ये ग्रीनफील्ड प्रकल्प आता उभारला जात आहे. बर्जर पेंटचा हा जो शेअर आहे हा आपल्या बावन्न वीक लो जवळ आहे किंवा लोवर आहे. सपोर्टला आलेला हा शेअर आहे. बर्जर पेंटचे मार्केट कॅप आहे एकोणपन्नास हजार एकोणपन्नास करोड. त्यानंतर या शेअरचा किंवा या स्टॉकचा आर ओ ई आहे वीस पॉईंट चार, आर ओ सी आहे तेवीस पॉईंट आठ आहे, पी रेशो आहे बावन्न. या कंपनीचा रेव्हेन्यू वाढत चाललेला आहे, नेट प्रॉफिटसुद्धा वाढलेला आहे. शेअर होल्डरांना चांगला डिव्हिडंड दिला जातो. डेबिट फ्री कंपनी आहे. आपल्या बावन्न वीक लोला असणारी ही मल्टीबॅगर कंपनी आहे. डेबिट फ्री कंपनी आहे, त्यामुळे कर्ज नाही असं म्हटलं तरी चालेल. तर आता आपण या कंपनीचा आपण चार्ट पाहूया. ट्रेडिंग प्लॅटफॉर्मवर बर्जर पेंट या कंपनीचा शेअरचा चार्ट मी लावलेला आहे. या शेअरने अनेक वेळा चारशे बासष्ट किमतीला सपोर्ट घेतलेला आहे. या ठिकाणी सपोर्ट घेतलेला आहे. इथून किंमत रिव्हर्स झालेली आहे. या सपोर्टवरून परत सपोर्टला रिटेस्ट करण्यासाठी आलेली आहे. परत सपोर्टला रिटेस्ट करून वर गेलेली आहे. आणि या ठिकाणी पूर्वीचा हा जो रजिस्टनवरून खाली आलेली होती तो रजिस्टन ब्रेक करून ब्रेकआउट दिलेला आहे. परत त्या रजिस्टन हा सपोर्ट झालेला आहे. सपोर्ट झालेल्या रजि रजिस्टनला सपोर्टला रिटेस्ट करण्यासाठी खाली आली किंवा तो सपोर्ट ब्रेक केला, परत पूर्वीचा सपोर्ट रजिस्टन्स झाला, त्या रजिस्टन्सला टच करून पुन्हा सपोर्ट जवळ आली, पुन्हा रजिस्टन्स जवळ गेलेली आहे. तर अशा पद्धतीने अनेक वेळा या चारशे बासष्ट किमतीवरनं सपोर्ट घेतलेला आहे आणि पाचशे सोळा या किमतीपर्यंत, हे पाचशे सोळा हा रजिस्टन्स होता, या रजिस्टन्सवरनं ती अनेक वेळा खाली आलेली आहे. या रजिस्टरवरनं इथून खाली आली आहे, इथून परत खाली आली आली आहे आणि या ठिकाणी मात्र रजिस्टन्स ब्रेक केलेला आहे. हा रजिस्टन्स ब्रेक करून हा शेअर वरती गेलेला आहे आणि पाचशे सोळा ही जी किंमत आहे आता सपोर्टचं काम करीत आहे. पाचशे सोळा ही किंमत सपोर्टचं काम करीत आहे. तर मग या ठिकाणी बघा, पाचशे सोळा ही किंमत क्रॉस करून शेअर वरती गेला, परत त्या लेवलला रिटेस्ट केला आणि रिटेस्ट करून वरती गेला. म्हणजे पाचशे सोळा ही जी किंमत आहे ही किंमत आता सपोर्टचं काम करीत आहे. तर या ठिकाणी सपोर्ट घेतलेला आहे. त्यानंतर आता या ठिकाणी आता पाचशे सात रुपये किंमत चालू आहे. या पाचशे सात रुपये किमतीला हा शेअर सपोर्ट घेतो का, सपोर्ट घेऊन वर जातो का, हे येणाऱ्या दिवसामध्ये कळेल की हा शेअर सपोर्ट घेऊन वर जातो का, का हा शेअर परत चारशे बासष्ट या किमतीपर्यंत येतो आणि हा जो पूर्वीचा सपोर्ट आहे हा सपोर्ट घेऊन वर जाऊन परत रिटेस्ट करून परत वर जाणार, असं होईल का? तर दोघं शक्यता येणाऱ्या दिवसामध्ये कळेल. पण हा बावन्न वीक लो जवळ असणाऱ्या स्टॉक आहे, मल्टीबॅगर कंपनी आहे, कंपनी चांगली आहे आणि आपल्या बावन्न वीक लो जवळ आहे, सपोर्ट जवळ आहे, आपल्या डिमांड झोन जवळ आहे. येणाऱ्या दिवसामध्ये कळेल की हा शेअर पाचशे सात या किमतीवरनं रिव्हर्स होतो की चारशे बासष्ट या किमतीपासून रिव्हर्स होतो, हे तुम्हाला समजेल. तर आपण याच ठिकाणी थांबूया. धन्यवाद. आता आपण दुसरी कंपनी पाहूया जी बावन्न वीक लो जवळ आहे, अशी मल्टीबॅगर कंपनी आहे एशियन पेंट्स. हे एशियन पेंट ही भारतातील सर्वात मोठी गृह सजावट कंपनी आहे. ही एक बहुराष्ट्रीय कंपनी मुंबई येथे स्थित आहे. पेंट्स, नंतर कोटिंग्स, होम डेकोरेट या संबंधित उत्पादन करते. कंपनीच्या नावावर एकूण एकोणपन्नास पेटेंट आहेत. सजावटीचा व्यवसाय यातून जास्तीत जास्त रेव्हेन्यू मिळतो. कंपनीचे भारतात अकरा आणि भारताबाहेर सतरा उत्पादन सुविधा आहेत. जगातील सर्वात मोठी पेंटिंग सेवा आहे, जी सहाशेपेक्षा जास्त शहरामध्ये उपलब्ध आहे. फार जुनी मल्टीबॅगर कंपनी आहे ही. या कंपनीचा मार्केट कॅप आहे दोन लाख पंच्याहत्तर हजार सातशे सात कोटी रुपये. पी रेशो आहे पन्नास. शेअर होल्डरांनाही कंपनी चांगला डिव्हिडंड देते. आर ओ सी चांगला आहे, चौतीस पॉईंट चार एवढा आर ओ सी आहे आणि आर ओ ई पाहिला तर सत्तावीस पॉईंट सात आहे. प्लेज पर्सेंट आहे मात्र, म्हणजे शेअर होल्डरांनी <clears throat> आपल्या शेअर्सवर लोन घेतले की गहाण ठेवलेले आहेत ते सात टक्के आहे, म्हणजे कमी आहे, दहा टक्क्यापेक्षा कमी असावे, सात टक्के आहे. डेबिट टू इक्विटी शून्य पॉईंट चौदा आहे, म्हणजे कर्ज पण फार जास्त नाही, शून्य पॉईंट पाचच्या आतच कर्ज हवं तर शून्य पॉईंट चौदा एवढं डेबिट इक्विटी कर्ज आहे. या कंपनीचा रेव्हेन्यू वाढलेला आहे, शिवाय नेट प्रॉफिटही वाढलेला आहे. बावन्न वीक लोजवळ असणारी ही मल्टीबॅगर कंपनी आहे. तर या मल्टीबॅगर कंपनीचा आपण फंडामेंटल पाहिला, आता आपण या कंपनीचा चार्ट पाहूया. एशियन पेंट या कंपनीचा शेअरचा चार्ट मी ट्रेडिंग व्ह्यू प्लॅटफॉर्मवर लावलेला आहे. वन डे टाईम फ्रेम आहे. या वन डे टाईम फ्रेमवर बघा, ही जी किंमत आहे दोन हजार सातशे पन्नास किंवा सातशे साठ, सातशे ऐंशी ही जी किंमत आहे, या किमतीला या शेअरने अनेक वेळा सपोर्ट घेतलेला आहे. तर बघा, सपोर्ट कुठे दिसतो तुम्हाला, मागे बघूया आपण. या ठिकाणी सपोर्ट घेतलेला आहे, हे बघा या ठिकाणी सपोर्ट घेतलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा सपोर्ट घेतला आहे, सपोर्टला रिटेस्ट करून किंमत वर गेलेली आहे. परत पुढे बघा, या ठिकाणी किंमत खाली आलेली आहे, ते सपोर्ट घेतलेला आहे आणि वर गेलेली आहे. या ठिकाणी सपोर्ट घेऊन वर गेलेली आहे. पूर्वी हा रेजिस्टन्स होता, आता हा सपोर्ट झालेला आहे. हा रेजिस्टन्स होता आणि हा रेजिस्टन्स ब्रेक करून वर गेली किंमत आणि त्यानंतर मग ही लेवल सपोर्टचं काम करू लागली. तर अशा पद्धतीने हा एक सपोर्ट आहे किंवा हा एक डिमांड झोन म्हणायचा. सपोर्ट म्हणजे एक, एक रेषा नसून एक झोन आहे. या सपोर्टला वेगवेगळ्या किमतीला ग्राहक किंवा जे मागणी करतात किंवा जे शेअर खरेदी करतात वेगवेगळ्या किमतीला शेअर खरेदी करीत असतात. म्हणून हा एक झोन असतो, ती एक रेषा नसते. म्हणून काही वेळा बघा इत इथून रिव्हर्स झालेली आहे, या ठिकाणी थोडी खाली आलेली आहे, पुन्हा या ठिकाणी थोडी खाली आलेली आहे आणि पुढे अजून पाहिलं तर इथेही थोडा खाली आलेली आहे, इथेही थोडी खाली आले. म्हणजे हा जो भाग आहे, तेवढा जो भाग आहे झोन याला म्हणतात, हा सपोर्ट झोन आहे किंवा डिमांड झोन याला म्हणतात. या डिमांड झोनजवळ हा शेअर आलेला आहे आणि या किमतीपासून हा शेअर रिव्हर्स होणार किंवा नाही हे येणाऱ्या दिवसामध्ये कळेल. हा शेअर्स पुन्हा वर गेला, पुन्हा या सपोर्टला रिटेस्ट करण्यासाठी खाली आला, परत वर गेला, परत रिटेस्ट करण्यासाठी खाली आला आणि या सपोर्टला रिटेस्ट करून जर वर जात असेल तर हा शेअर आपला डाऊन ट्रेंड चेंज करून अप ट्रेंड सुरू करेल आणि इथून हा एशियन पेंट हा शेअर सपोर्ट घेऊन वर जाईल. येणाऱ्या दिवसामध्ये कळेल की खरंच हा सपोर्ट घेईल का, का आणखी खाली जाणार. खाली म्हणजे कोणती किंमत आहे मग खाली, ही जी खालची जी लेवल आहे या किमतीपर्यंत जाणार का, किंवा खालची किंमत जी आहे या किमतीपर्यंत या किमतीपर्यंत येणार का, जे खालच्या किमतीपर्यंत पण येऊ शकतो. तर अशा पद्धतीने हा एक सपोर्ट झोन आहे. या सपोर्ट झोनजवळ आपल्या बावन्न वीक लोजवळ हा स्टॉक किंवा हा शेअर आलेला आहे. इथून बावन्न वीक लोपासून जर हा शेअर रिव्हर्स घेतला तर हा स्विंगसाठी चांगला शेअर म्हटला जाईल. एक मल्टीबॅगर कंपनी आहे, चांगली कंपनी आहे, कर्ज कमी आहे, डिव्हिडंड चांगला देते, R O E R O C चांगला आहे कंपनीचा. बघूया येणाऱ्या दिवसामध्ये या सपोर्टवरनं रिव्हर्स होते की आणखी थोडीफार खाली येते, येणाऱ्या दिवसामध्ये कळेल. तुम्ही सर्वांनी येणाऱ्या दिवसामध्ये या शेअरचं निरीक्षण करा, या चार्टचं निरीक्षण करा, ह्या कुठे सपोर्ट घेतो, अजून पुन्हा किती खाली जातो आणि खाली जाऊन कुठून रिव्हर्स होतो ते बघा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी हा जो व्हिडिओ बनवलेला आहे हा एज्युकेशनल पर्पज म्हणून बनवलेला आहे. बाय सेल रिकमेंड माझ्याकडनं नाही, मी सेबी रजिस्टर नाही. एक अभ्यासाच्या दृष्टिकोनातून तुम्हाला समजावं की सपोर्ट कुठून घेत असतो आणि कुठून रिव्हर्स होणार हा शेअर, हा आपल्या बावन्न वीक क्लोजवळ आहे, कुठून तो आपला ट्रेंड चेंज करणार, यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्ही येणाऱ्या दिवसामध्ये तर निरीक्षण करा आणि बघा कुठे जातो हा शेअर.